पावसामुळं कोयना नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं. कराडकर आणि परिसरातले सर्व नागरिक कराड नगरपालिकेच्या माध्यमातून जे पाणी त्या ठिकाणी पिलं जातं ते पाणी हे कोयना नदीच्या डाव्या तीरावरून वारुंजी इथून आणलेलं आहे आणि ते येत असताना पलाश मंगल कार्यालय इथून नदीच्या खालून ती पाईपलाईन आपल्या पंपिंग स्टेशनला त्या ठिकाणी आणली होती आणि NHIच्या म्हणजे नॅशनल हायवे ऑफ ऑथॉरिटीच्या इंडियाच्या चुकीच्या कामामुळं त्या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये भरावा करण्यात आला आणि एकाच ठिकाणाहून पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाह त्या ठिकाणी गेला आणि त्यामुळं आपल्या कराड शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेली आहे. नगरपालिकेनं आवाहन केलेलं आहे की आजच्या दिवस पाणी येणार नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे नदीला जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत ते काम त्या ठिकाणी होऊ शकत नाही. 2-3 महिने ते काम होऊ शकत नाही. पूर्वी लोकशाही आघाडीने वारंवार मागणी केली होती की जुनं जे पंपिंग स्टेशन आपलं जे आहे पंकज हॉटेलच्या मागं तिथलं जॉकवेल ते मध्ये आधी चालू करावं, त्याचा वापर होईल. आणि काल रात्रीच सुभाष काका पाटील यांनी नगरपालिकेला सूचना केली आहे की जुनं त्या ठिकाणी जे पंपिंग स्टेशन आहे ते चालू करावं, ते प्रयत्न सुरू आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावर मी ही गोष्ट घातलेली आहे, त्यांनी खाली सूचना दिल्या आहेत आणि त्या सूचना देत असताना मी त्यांना एक विनंती केली आहे की आता ही पाईपलाईन येत असताना जो सातारहून कराडला हायवेच्या पुलावरून आपण येतो त्या पुलावरून ती पाईपलाईन आणण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी अशा प्रकारची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये हा प्रसंग त्या ठिकाणी उद्भवणार नाही. कराडकर नागरिकांनी काळजी त्या ठिकाणी घ्यावी, पाणी लवकर आणण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीनं करण्यासाठी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत, पण सर्वांनी दक्षता घ्यावी एवढी विनंती या ठिकाणी मी करतो.